अरे बापरे, धक्कादायकच. संगमनेरमध्ये एम डी गांजा दारूची सर्रास विक्री, धार्मिक स्थळेही बनली नशेचा अड्डा. तर अल्पवयीन मुले अंमली पदार्थाच्या विळख्यात, पोलिसांच्या भूमिकेवर तीव्र नाराजी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार मिशन न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शहरात अंमली पदार्थाची विक्री आणि नशेखोरी अत्यंत गंभीर स्वरूप धारण करत असून या अवैध धंद्यांनी आता धार्मिक स्थळांनाही लक्ष्य केले आहे. शहरात एम डी पावडर, गांजा, दारू आणि नशेचे इंजेक्शन सर्रासपणे विक्रीसाठी उपलब्ध असतानाही संगमनेर पोलिसांची भूमिका केवळ बघ्याची असल्याचा गंभीर आरोप नागरिकांमधून आणि सामाजिक संघटनांमधून केला जात आहे. प्रेक्षकांनो, या धक्कादायक परिस्थितीचा प्रत्यय देणारा प्रकार नाशिक पुणे महामार्ग असलेल्या मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस रमाई गार्डन परिसरात उघडकीस आला आहे. बौद्ध धर्मियांचे हे रमाई गार्डन आता अवैध धंदे आणि नशेखोरांचा अड्डा बनलेला आहे. त्यामुळे येथील गणराज्य संघटनेच्या महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांनी थेट पत्रकारांना घटनास्थळी बोलावून नशेचे इंजेक्शन, कुत्तागोळी, त्याची पाकिटे, गांजाचे पाकिटे आणि दारूच्या बाटल्या यांचे चित्रीकरण करून पुराव्यानिशी आरोप केले आहेत. प्रेक्षकांनो, यात विशेषतः म्हणजे नशेखोरीमध्ये अडकलेल्या तरुणांमध्ये अल्पवयीन मुलांचे प्रमाण लक्षणीय आहे. एम डी पावडर आणि इंजेक्शनच्या विळख्यात ही तरुण पिढी अडकलेली दिसून येत आहे. तर संगमनेर शहरातील विविध गार्डनमध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली आहे. गणराज्य संघटनेने केवळ रमाई गार्डनच नाही तर शहरातील अशा अनेक सार्वजनिक गार्डनमध्ये ही दृश्ये सर्रासपणे दिसत असल्याचा दावा केला आहे आणि पोलिसांना थेट आव्हान आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. शहरभरात अंमली पदार्थाची विक्री होत असताना पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे गणराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट संगमनेर शहर पोलीस ठाण्यासमोर पोलिसांना आवाहन केले असून ज्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलिसांनी आणि नाशिक जिल्ह्यातील येवला पोलिसांनी त्यांच्या शहरामध्ये अवैध धंद्यावर कठोर कारवाई करून आळा घातला, अगदी त्याच धर्तीवर संगमनेर पोलिसांनी तत्काळ कारवाई सुरू करावी. कुत्तागोळीसारखे नशेचे पदार्थ थेट मेडिकलमधून उपलब्ध होत असल्याचे निदर्शनास आले आहे. पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेऊन शहरातील मेडिकल स्टोअरची कसून तपासणी करावी आणि अवैध विक्री करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी. अल्पवयीन मुलांच्या आयुष्याशी खेळणाऱ्या या गंभीर प्रकारावर संगमनेर पोलीस प्रशासन लवकरात लवकर कोणती ठोस भूमिका घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून आहे. बघा सविस्तर काय म्हणताय गणराज्य संघटनेचे पदाधिकारी. प्रेक्षकांनो, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तसेच गणराज्य संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव हे या ठिकाणी आहे, यांची आपण मुलाखत घेत आहोत. आणि ही मुलाखत कशा संदर्भात घेत आहोत तर अवैध धंद्यासंदर्भात या ठिकाणी त्यांची मुलाखत घेण्याचं काय कारण आहे हे आपण सर्व सविस्तर या बातमीतून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, आपलं न्यूज एन एम पीमध्ये स्वागत. आपलं पद, नाव आणि आजच्या काय विषयाकरता तुम्ही या ठिकाणी बोलावलं आहे?
मी किशोर सुदामराव चव्हाण, मी गणराज्य संघाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून काम बघतो. तर आजचा मी शौकत भाईंना याच्यासाठी बोलवलं आहे की पुणे रोड येथे माता रमाई गार्डन आहे. या गार्डनमध्ये गार्डनची पाहणी केला असता तिथे खूप इंजेक्शन आम्हाला दिसलेले आहे, दारूचे ग्लास दिसलेले आहे, पत्त्यांचे बरेचसे पत्ते इथं पडलेले आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी जुगार खेळली जाते. माता रमाई गार्डनमध्ये जुगार खेळली जाते, दारू पिली जाते, इथे गांजा पिला जातो, चरस पिल्या जाते. आणि आता हा एक नवीन प्रकार आलेला दिसतो की इंजेक्शन देऊन नशा केली जाते. हा प्रकार फक्त या गार्डनपुरता किंवा ह्या परिसरापुरता मर्यादित नाही. जसं आपण बघतो की दारू पिल्याच्या नंतर आपण लगेच ओळखतो किंवा बोलतो मुलांना किंवा जो जो कोणी पिईल, परंतु आता जे बारा वर्षाच्या नंतरची आणि एक तीस वर्षापर्यंतचे तरुण हे बऱ्यापैकी ह्या इंजेक्शनच्या आणि औषधाच्या नशा करत आहेत. पूर्वी एक खोकल्याचं औषध होतं, ते खोकल्याचं औषध पिऊन किंवा बाम लावून किंवा टायगर बाम वगैरे लावून ती एक नशा होती. आता त्याच्याही पुढची ही एक वेगळी नशा निघालेली आहे. इथं इंजेक्शन लावून काही कॅप्सूल पण आहेत, काही गोळ्या पण घेऊन हां कुत्ता गोळी म्हणून तिला म्हणतात.
कुत्ता गोळी, कुत्ता गोळी
तर ह्या अशा पद्धतीने हे सगळे अवैध प्रकारे किंवा आपल्या तरुण पिढी जी आहे किंवा आपली मुलं जी आहेत ती विनाशाकडे त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. माझी विनंती राहील पोलिसांना की हे जे कोणी जे गुन्हेगारी कृत्य करतायत, उदाहरणार्थ जसे अंमली पदार्थ विकणं हा जसा गुन्हा आहे, तसेच हे जे औषध आहे अनधिकृतपणे की ज्याच्यामुळे नशा होती, या गुन्हेगारांना पोलिसांनी पकडलं पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, त्यांच्यावर योग्य ते गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन ह्या या मुलांना किंवा हे जी नवीन पिढी आहे यांचं संरक्षण झालं पाहिजे, यांचं यांचा बचाव झाला पाहिजे. जसं मी पोलिसांना विनंती करेन तसंच मी आपल्या संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील तमाम बंधुभावांना, आपली पालकांना विनंती करेल की आपल्या मुलांवर लक्ष द्या, मोबाईल थोडा वेळ बाजूला ठेवा आणि मुलं काय करतात मुलांसंग बोलण्याचा प्रकार करा, मुलांसंग बोलण्याचा प्रयत्न करा, मुलांसंग सगळं संपर्क करायचा प्रयत्न करा, मुलांसंग जवळीक निर्माण करायचा प्रयत्न करा. ह्या मोबाईलमुळं आईबाप तुटलेले, नुसते आईबापच तुटले नाही तर मुलं मुलांशी बोलायला तयार नाही, आईबाप मुलांकडे मुलांसंग बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे ही जी पिढी आहे ही अतिशय नैराश्याकडे जात आहे आणि ही नैराश्याकडे जाणारी पिढी व्यसनाधीन होत.
या या याच गुन्ह्याच्या अनुषंगाने पंधरा दिवसापूर्वी श्रीरामपूरमध्ये पोलिसांनी खूप मोठी कारवाई केली आणि आजची ब्रेकिंग न्यूज आहे. आत्ता म्हणजे आज रोजी पोलिसांनी येवल्यामध्ये पण धाड टाकून संबंधितांना अटक केलेली आहे. संबंधित लोकांना जे गोळ्या, औषधं आणि इंजेक्शनचा हा जो व्यापार अनधिकृत करतायत त्याच्यावर सुद्धा कारवाई झालेली आहे आणि संगमनेर शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही कारवाई झाली पाहिजे. म्हणून मी उपविभागीय पोलीस अधिकारी आणि संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक यांना विनंती करेल की हे रॅकेट हे लवकर पकडा आणि ही वा जी वाया जाणारी पिढी आहे हिला वाचवण्यासाठी मी विनंती करेल आणि संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मी विनंती करेल.
धन्यवाद.